नमस्कार. रोहित नाव दिसलं की मराठी मीडियाला इतकं प्रेम उचंबळून येतं की त्या रोहित नावाचं कौतुक करता करता आपण चुकीच्या गोष्टीचं कौतुक करतोय याचं भान सुद्धा मराठी माध्यमांना उरत नाही. भावनेचा मुद्दा करायचा आणि चुकीच्या गोष्टींनाही खूप उत्तम म्हणून मांडायचं, ही जी काही नवी पद्धत माध्यमांच्या मध्ये आली आहे ना, माझा आक्षेप त्यावर आहे. रोहित पाटील, RR पाटलांचे चिरंजीव. रोहित पाटलांनी विधानसभेमध्ये शपथ घेतली. म्हणजे ज्या दिवशी RR पाटलांनी 8 वर्षापूर्वी रजेचा अर्ज दिला होता की मला डॉक्टरांनी सक्तीची विश्रांती दिली आहे म्हणून मी जातो आहे, मी सभागृहात उपस्थित राहू शकत नाही, तोच दिवस रोहित पाटलांच्या शपथेचा होता. याविषयीच्या बातम्या छापून आल्या. असो, तो भावनेचा मुद्दा आहे. RR पाटलांच्या सारखा संवेदनशील उत्तम माणूस जेव्हा जातो निघून तेव्हा वाईट वाटतंच. पण RR पाटलांच्या भाषणाची कॉपी रोहित करतो म्हणून रोहितही उत्तम अभ्यासू वक्ता आहे हे सांगण्याची जी स्पर्धा लागली आहे, माझा आक्षेप त्यावर आहे. रोहित पाटील यांनी आपल्या आमदारकीच्या काळातलं पहिलं भाषण केलं. अर्थात रोहित पाटील हे RR पाटलांचे चिरंजीव नसते तर शरद पवारांच्याकडून अशा भाषणाची संधी मिळाली असती का, हा मोठा प्रश्न आहे. त्यांना पहिल्या भाषणाची संधी सभागृहामध्ये मिळाली आणि रोहित पाटलांनी भाषण करताना देवेंद्र फडणवीसांना टोमणा मारला, कौतुक केलं की काय केलं मला माहित नाही, पण त्यांनी एक अभंग म्हटला, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. खरं तर देवेंद्र फडणवीसांचं नाव अमृतापेक्षाही गोड आहे असं म्हणताना शरद पवारांचं नाव त्यांना कारल्यापेक्षा कडू वाटलं का, हा मोठा मुद्दा आहे अजून. म्हणजे आपल्या नेत्याचं नाव न घेता मुख्यमंत्री झालेल्या नेत्याचं नाव अमृतापेक्षा गोड वाटलं, मग पवारांचं नाव कारल्यापेक्षा कडू होतं का, हा माझ्या मनातला प्रश्न आहे. असो, रोहित पाटलांच्या त्या विधानाशी मी सहमत आहे, 100% सहमत आहे की अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. कारण मला व्यक्तिगतरित्या अनेक जण मला म्हणतात की एवढं व्यक्तिप्रेम असू नये राजकारणातलं.
अहो, अनेकांना अनेक नेत्याविषयी एक आपुलकी असते, आपलेपणाची भावना असते. पत्रकारांना सुद्धा ही आपलेपणाची भावना स्पष्टपणे कळते. म्हणजे काही पत्रकारांना तर सोनिया पंढरीचे वारकरी म्हटलं जातं. कितीतरी नाव आहेत. शरद पवारांच्यासाठी आपल्या जिभेला झिजवून झिजवून, म्हणजे आपल्या जिभेला झिजवून झिजवून, उगाळून उगाळून त्यातून घट्ट होऊन बाहेर पडलेला थुंका हा पवारांच्या नावातून घेतलाय म्हणून त्यालाच गंध समजून आपल्या कपाळी लावणारे पत्रकार सुद्धा कमी नाही आहेत. त्यामुळं एखाद्या नेत्याविषयी आपल्या मनात असलेल्या चांगल्या भावना व्यक्त करणारे पत्रकार, नुसत्या व्यक्त करणारे नाही, आपल्या माध्यमातून व्यक्त करणारे अनेक पत्रकार आहेत. मी तर पत्रकार नाही आहे, त्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या विषयी माझ्या मनात चांगल्याच भावना आहेत, आपलेपणाच्या भावना आहेत. त्यामुळे रोहित पवार पाटलांनी त्यांच्याविषयी व्यक्त केलेलं मत मला आवडेलच की, पण ते जे काही बोलले ते तुम्हाला नीट ऐकवतो, ऐका.
फडणवीस साहेब, संत तुकारामांच्या वाणीतून एक अभंग आलेला आहे की अमृताहुनी गोड तुझे नामदेवा. आता संतांच्या वाणीतून सुद्धा आपलं नाव इतक्या गोड पद्धतीने घेतलं गेलेलं आहे. अमृताहुनी गोड मी मुद्दामच म्हणलं, कारण पुराणामध्ये सुद्धा अमृताला एक वेगळं महत्व होतं आणि आजही
ऐकलं? म्हणजे मी मुद्दामहून अमृताहुनी गोड म्हणालो कारण देवेंद्र फडणवीसांच्या बायकोचं नाव अमृता आहे. काय अमृता फडणवीसांना मध्ये आणल्याशिवाय विरोधकांचं राजकारणच चालत नाही. पण त्यातलं एक वाक्य मला खूप महत्वाचं वाटलं आणि मीडियानं हे हुकवलं. आधी मीडियाने केलेल्या बातम्याचे स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय, बघा. बघितले ना? आता यातलं ते महत्वाचं वाक्य तुम्हाला मी ऐकवतो ज्यावर मला तुम्हाला लक्ष वेधायचं आहे, जरा ते परत ऐका.
फडणवीस साहेब, संत तुकारामांच्या वाणीतून एक अभंग आलेला आहे की अमृताहुनी गोड तुझे नामदेवा. आता संतांच्या वाणीतून सुद्धा आपलं नाव इतक्या गोड पद्धतीने घेतलं गेलेलं आहे, त्यामुळं पुढच्या काळामध्ये काम करत असताना तुम्ही विरोधी पक्षाला गोड पद्धतीची वागणूकच द्याल अशी विनंती सुद्धा.
ऐकलं? आता हा जो काही अभंग आहे ना, जो जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाने रोहित पाटलांनी खपवला अक्षरशः, तो अभंग तुम्हाला मी आता दाखवतोय स्क्रीनवर आणि वाचून पण दाखवतोय. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा नेधे, सांग पंढरिया काय करू यासी, का रूप ध्यानासी नये तुझे, कीर्तनी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा, हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, नये माझ्या चित्ती नामा म्हणे. कळलं?
नये माझ्या चित्ती नामा म्हणे. म्हणजे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बा ने घे. कळलं? हे आभा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा नाही तर संत शिरोमणी नामदेव महाराजांचा आहे. तशी पुरोगाम्यांना याची टिकली काढून त्याला लावण्याची सवय असतेच, याचं श्रेय त्याला देण्याची सवय असतेच. त्याच पुरोगाम्यांच्या प्रभावळीतील नव्या नव्या रोहित पाटलांना संतश्रेष्ठ नामदेवांचा अभंग जगद्गुरु तुकोबारायांच्या नावाने का खपवावा वाटला? बर, आपलं अज्ञान होतं तर मला वाटतंय तुकोबारायांचा आहे, कुणाचा असू शकतो असं ते म्हणू शकले असते, पण नाही. अमृताचं नाव घेतलं, देवेंद्रला बोलला म्हणून रोहित पाटील किती ज्ञानी आहे आणि त्यांचं ज्ञान सांगण्याची मी कसं, माझा कसा पहिला नंबर आहे हे सांगण्याची विचित्र स्पर्धाच मीडियाच्या मध्ये लागली. विचित्र स्पर्धाच मीडियाच्या मध्ये लागली. अरे तोंडपूजा तोंड चाटक्या पत्रकारांनो, रोहित पाटील चुकले होते याचं भान तरी कुणाला का? कुणी सांगितलं का की रोहित पाटलांनी जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग चुकीचा रेफरन्स देऊन सांगितलाय, तो जगद्गुरु तुकोबारायांचा नाही, तो संतश्रेष्ठ नामदेवांचा आहे, हे कुणाला तरी सांगावं वाटलं का? कुणाला तरी? कशी फिरकी घेतली, कसं उडवलं, अमृताचं नाव घेतलं, मग देवा म्हणले, हे सगळं दाखवलं गेलं. त्या अभंगाचा अर्थ जरा समजून सांगू का? बघा काय म्हणते पहिल्या ओळीत, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. नामदेवराय म्हणतात अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, हे देवा तुझं नाव अमृतापेक्षा गोड आहे, पण मन माझे केशवा का बा न येणे घे. पण केशवा तुझं नाव का घेत नाहीये माझं, माझ्या मुखातून काय येत नाहीये. रोहित पाटलांना हे सांगायचं होतं का, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, पण मी मात्र का शरद पवारांच्या नावामध्ये अडकलोय, तुझं नाव का घेत नाहीये देवा, मला तुझं नाव घ्यायचंय खरं तर आलंच पाहिजे, कारण मनात तर इच्छा देवा तुझंच नाव घेण्याची आहे देवा, पण माझा देव वेगळाच होऊन बसलाय, त्याचं काय करू. पुढची ओळ बघा, सांग पंढरी राया काय करू यासी. सांग देवा, देवा काय करू सांग याला मी काय करू, का रूप ध्यानासी नाहीये तुझे, मला तुझं ध्यान करायचंय पण येतंय पवारांचं, करू काय.
मला तुझं ध्यान करायचंय, पण येतंय पवार साहेबांचं, त्याला काय करू? सांग पंढरीराया काय करू यासी, का रूप ध्यानासी नाहीये तुझे. तुझं माझ्या ध्यानात रूप काय येत नाहीये, घ्यायचंय मला खरं तर. कीर्तनी बैसता निद्रे नागविले. राष्ट्रवादीत असताना नाही, तुझ्या ध्यानासाठी बसलो की झोप लागते, राष्ट्रवादीत असताना झोप लागते. मन माझे गुंतले विषय सुखा, आमदारकीच्या सुखामध्ये मन माझं गुंतलेलं आहे म्हणून पवार साहेबांच्या सोबत आहे. पण देवा तुझंच नाव माझ्या मनात आलं पाहिजे होतं. हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती. बाकी सगळे देवाचे हरिदास, देवाचे सगळे भक्त त्याच्या कीर्तनी रंगतायत. नये माझ्या चित्ती नामा म्हणे, पण तुझं नाव मात्र माझ्या चित्ती काय येत नाहीये. देवा भाऊ कृपा करा, माझ्यावरती कृपा करा, माझ्या मुखात तुमचं नाव आलं पाहिजे. असं तर रोहित पाटलांना म्हणायचं नसेल ना? माझ्या मनातला प्रश्न आहे. जसं तुम्हाला फिरकी घेतल्याचं मीडियाला वाटलं ना, तसं माझ्या मनातला हा प्रश्न आहे की कदाचित एवढ्या ज्ञानी असलेल्या रोहित पाटलाला या अभंगाचा अर्थ कळला असेल आणि तुझे रूप चित्ती राहो मुखी तुझे नाम हाच अभंग ते गात असतील असंच मला वाटतंय. नमस्कार.